आम्ही दरवर्षी बळीपूजनाचा कार्यक्रम घेतो, परंतु बळीपूजनाच्या कार्यक्रमाला बळीराजांबद्दल जास्तसा असा इतिहास लोकांना माहिती नाही. आता ज्यांचं वाचन आहे, तर त्याच्यामध्ये सावंत सर आहेत, मी आहे, सर असतील, पांचाळ सर असतील, यांना माहिती. परंतु बळीपूजनाला जास्तीत जास्त लोकांची संख्या आम्हाला उपस्थित होतच नाही. यांनी आमच्या चापके सरांनी पण सांगितलं, लोकांना धरू धरू आणावं लागतंय आम्हाला कार्यक्रमाला. हळूहळू होईल. एक वेळ आपल्याला बळीराजा कोण होता हेच माहीत नव्हतं, परंतु आता वाचक जे आहेत कमीत कमी वीस टक्के लोकांमध्ये तरी बळीराजांचा इतिहास आपल्याला माहिती झालेला आहे. मग मी एक असं ठरवलं काल अचानक की आपण एरवी तर लोकांना जमवतो, मग माझं असं म्हणणं आलं की आपले काही उपेक्षित आहेत की आता कितीक जण कोणाला माहीत होतं की नाईक सर सुंदर आणि अप्रतिम कविता करतात, कोणालाच माहीत नव्हतं. कधी आमच्या गव्हाणे साहेबांनी पण एखादी कविता केली असेल बालपणी म्हणा कधी, पण या आपल्यातले जे काही सुप्त गुण असतात आपल्या दडलेले, मग याला कुठंतरी विचारमंच उपलब्ध व्हायला. आता आम्ही सावंत सर असतील, आपले रणकवी असतील, पांचाळ सर असतील, उद्धव सर असतील, आम्ही कुठं ना कुठं तरी लोकांसमोर गेलो, आम्ही व्यक्त झालो. परंतु लोकांना आपल्या नवीन असे हे पोरं आहेत, उद्या यांना स्टेज कुठं मिळणार? मग आता ती तिकडची चळवळ तर सगळ्याला माहिती, शेंडीवाले ते काय आपल्याला स्थान देत नाही. आणि आपल्यामधला एखादा कवी असेल तर मग आपले ते काना मात्रा उकार शुद्धलेखन, हा उच्चार असा करावा तो तसा करावा, मग आपला कुठंतरी खचला जातो. याचे अनुभव मला पण आले, कारण मी केलेल्या माझ्या कविता आमच्या एक्स वाय झेड सरांना दाखवायचो, कुलकर्णी नावाचे, मग ते त्या कवितेचं सोडून द्या, सार सोडून द्या, ते टीकाच जास्त करायचे. म्हणजे असं कुठंतरी होतं. मग आपल्यामधून असे जर छोटे मोठे काव्य संमेलन, आपल्या नायक सरांशी पण माझं बोलणं झालं, सर म्हटले की मी परभणीमध्ये नवीन आलो, पण मला माहिती नाही, माझी खूप इच्छा आहे की मला घ्यायचं आहे, परंतु लोकच नाहीत ना. मग असं आता आज आम्ही जमलो, सावंत सर आहेत, आपले आपण अमोल लांडगे सर आहेत, रफिक सर आहेत, रणखांबे सर आहेत, असे अनेक लोक आहेत. मग एकत्रित मग मी आता बोललो सरांना, नायक सरांना की सर काय हरकत नाही, पुढच्या वर्षी हा कार्यक्रम आपण शंभर कवींना आमंत्रित करू, मग हा कार्यक्रम सगळा आपण इथेच घेऊ. काय कुठं आपल्याला एखाद्या मंगल कार्याला खर्च द्यायची गरज नाही, काही नाही, टीम आपली आहे. भविष्यात मोठं प्रमाण वाढलं तर जागा पण आपण उपलब्ध करून देऊ. मग आता आपण ही छोटीशी आज सुरुवात करतोय. माझं टार्गेट होतं की आज काही करून तीन जरी माणसं आले तरी कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा. नायक सर आले आले अक्षरशः एकटे दिसले, सरला म्हणले सर मी एकटाच आलो. मी म्हणलं यायले सर एक एक. आम्ही सरांसमोर दोन चार जणांनी कॅन्सल केलं येण्याचं, सरच्या समोरच फोन आले होते. वायकोस मॅडम येणार होत्या, देशमुख मॅडम येणार होत्या आपल्या बी एस एम कॉलेजच्या, परंतु काहीतरी पण आपण ठीक आहे, आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हे जे काही मान्यवर कवी आहेत यांच्या सुंदर अप्रतिम अशा ग्रामीण भागातल्या कविता आपल्याला ऐकायच्या आहेत. जास्त काही वेळ घ्यायचा नाही, आपण एक एक दोन दोन कविता ऐकूया. माझे पण एक दोन कविता आहेत ते पण आपल्याला ऐकायच्यात. आणि सावंत सरांच्या निश्चितच असतील. आतापर्यंत आम्ही सावंत सरांना विचारवंत व्याख्याते म्हणून पाहिलं, परंतु निश्चित मला माहिती आहे त्यांच्या कविता असणार आहेत. ते पण शेवटी अध्यक्षीय भाषण त्यांचं आपल्याला ऐकायची, त्यांची कविता पण ऐकायची. तर मी आता <clears throat> सुरुवातीला आपले रानकवी नाईक सर यांना अशी विनंती करतो की तुमची सध्या गाजत असलेली मीडियामधली कविता आणि तुम्हाला जी आवडते, जी की तुम्ही अनेक लोकांना ऐकवली, अशी एक दुसरी कविता, अशा दोन कविता आम्हाला कृपया आम्हाला सादर करून दाखवाय. धन्यवाद.
इकडे इथं.